नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या ॲम्ब्युलन्स सेवेचा लोकार्पण सोहळा उदगाव येथे अंकली पूल येथे संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीने महाराष्ट्रातील प्रमुख मार्गावर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली असून आतापर्यंत 53 ॲम्ब्युलन्स महाराष्ट्राच्या मार्गावर विविध ठिकाणी सेवा बजावत आहेत. याच अनुषंगाने सांगली कोल्हापूर रस्त्याला जोडणाऱ्या उदगाव हद्दीत अंकली पूल येथे नेहमीच अपघात होत असतात. जयसिंगपूर ते सांगली या दरम्यान ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध नसल्याने गेल्या 1-1.5 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात या पूल परिसरात अपघात वारंवार होत आहेत. याची दखल घेऊन जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानने अंकली पूल येथील जयसिंगपूर पोलीस चौकी येथे आज जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या शुभ हस्ते व उद्योगपती माजी नगराध्यक्ष जयसिंगपूर नगरपालिका प्रकाश झेले तसेच भाजपा युवा मोर्चा कोल्हापूर पूर्व जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने व जिल्हाध्यक्ष कृष्णात माळी, तालुका अध्यक्ष दिलीप चव्हाण व तालुका पदाधिकारी यांच्या उपस्थित संपन्न झाला आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेतून अंकली पूल येथील जयसिंगपूर पोलीस चौकी येथे ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली. या सेवेमुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ये जा करणाऱ्या लोकांना याचा फायदा होईल आणि ही विनामूल्य सेवा असल्यामुळे नागरिकांनी अपघात होताच 8888263030 या संस्थांच्या मोबाईल नंबरवरती फोन करावा असे आवाहन पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका सचिव राजाराम काळे यांनी केले तर आभार नितीन नळले यांनी मानले आहे. यावेळी हा ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा संपन्न करण्यासाठी अखिल भारतीय ॲम्ब्युलन्स विभाग सेक्रेटरी अभिजित अवसरे, कमलाकर हजारे, जिल्हा निरीक्षक विजय लगड यांच्या मार्गदर्शनानुसार तालुका सेवा अध्यक्ष दिलीप चव्हाण आणि तालुका महिला अध्यक्ष सुनीता हेरवाडे, तालुका सचिव राजाराम काळे, तालुका सामाजिक उपक्रम प्रमुख विजय माळी, तालुका प्रसिद्धी प्रमुख शिवा घोरपडे, सेवा केंद्र अध्यक्ष गणपती मोरे, देवराम जंगले, युवराज घोरपडे, वैभव पाटील, श्री गुरुदेव शशिकांत शिंदे, उज्ज्वला पवार, तालुका आध्यात्मिक प्रमुख यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी सहकार्य केले आहे. पाहूया या ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळ्यानिमित्त पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आपल्या प्रतिक्रिया देताना काय म्हणतात.
आज जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान श्री क्षेत्र नांदणी यांच्या वतीने अंकली टोलनाका जयसिंगपूर या ठिकाणी ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा घेण्यात आलेला आहे. सदर अतिशय या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असणं काळाची गरज होती, कारण मोठ्या प्रमाणावर सांगली आणि कोल्हापूर जोडणारा महामार्ग हा जयसिंगपूर शहरातून जात असल्यामुळे आणि वाहनांची वाढती वर्दळ आणि रस्त्यांची अपुरी संख्या आणि मोठ्या प्रमाणावर इतर सोयी कमी असल्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण सध्या मोठ्या प्रमाणावर आहे. अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणावर ॲक्सिडेंट वाढत असल्यामुळे लोकांना जर वेळेत जर उपचार मिळाला, जर एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये जखमी झाले तर त्यांना वेळेत उपचार मिळाला तर त्यांचे जीवन त्यातून वाचू शकते. त्या दृष्टिकोनातून आचार्य नरेंद्र महाराज संस्थान यांच्या वतीनं जो आज हा लोकार्पण सोहळा ॲम्ब्युलन्सचा झालेला आहे त्याचा खरंच स्तुत्य उपक्रम आहे. ही अतिशय समाजातील अतिशय चांगला उपक्रम मी समजतो. लोकांना याचा अतिशय फायदा होणार आहे. अतिशय यामुळे लोकांचे जीव वाचण्याची शक्यता असणार आहे, कारण या परिसरात सांगली 20 किलोमीटर पुढं, 10 ते 12 किलोमीटर ॲम्ब्युलन्स पुढं लागत असल्यामुळं याला 108ची गाडी वगैरे वेळ लागतो, तर त्या परिस्थितीत लोकांचं जीव जाण्याची शक्यता जास्त असते. तर अशा पद्धतीस आपल्या संस्थांच्या वतीनं जी आजी सेवा इथं या जयसिंगपूर परिसरातील व सांगली परिसरातील नागरिकांना जी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं आपल्या संस्थांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर नागरिकांनाही माझ्या वतीनं आपल्याला आव्हान आहे, जर समजा आपल्या परिसरात एखादा अपघात झाला किंवा एखाद्या इतर व्यक्तीला अचानक कुठला असा शारीरिक त्रास जाणवत असेल आणि जर ॲम्ब्युलन्सची गरज असेल तर तुम्ही 88 88 26 30 30 या नंबरवर फोन करावा, जेणेकरून ही ॲम्ब्युलन्स सेवा आपल्याला तात्काळ उपलब्ध होईल. धन्यवाद.